गुजरातच्या अहमदाबादमधून हृदयाचा थरकाप उडवणारी घटना घडल्याचं समोर आलंय. एअर इंडियाचे ड्रीम लाईन बोर्डिंग 787 हे प्रवासी विमान सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण करत असताना अपघातग्रस्त झालंय. या घटनेमध्ये विमानात असलेल्या 242 प्रवाशांच्या जीविताचा प्रश्न देखील आता निर्माण झाला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झाल्याची भीती देखील स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून वर्तवली जाते. या विमानामधून अहमदाबादहून लंडनच्या दिशेने 242 प्रवासी प्रवास करत होते. त्याचबरोबर 10 क्रू मेंबर देखील या विमानामधून प्रवास करत होते. मात्र आता त्यांच्या जीविताचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. हा अपघात एवढा भीषण होता की मोठ्या संख्येने जीवितहानी होण्याची शक्यता देखील प्रशासनाने वर्तवले. टेक ऑफ दरम्यान हा अपघात झालाय. हे विमान एका इमारतीला धडकले आणि मोठा स्फोट होऊन या ठिकाणी भीषण आग लागल्याची माहिती मिळते. हृदयाचा थरकाप उडवणारा, अंगावरती शहारे आणणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. कशा पद्धतीने हे विमान टेक ऑफ करत होते आणि कशा पद्धतीने क्षणातच विमानाचा स्फोट झाला आणि सगळीकडे आकाशात आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट पसरले, हे आपण या ठिकाणी पाहतोय. अक्षरशः अंगावरती शहारे आणणारी ही संपूर्ण दृश्य आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. अग्निशामक दलाच्या अनेक गाड्या या ठिकाणी विमानामधील आग विझवण्याचं काम करतायत. त्याचबरोबर ज्या इमारतीवरती हे विमान धडकले त्या इमारतीला देखील भीषण आग लागली. त्या इमारतीमधील आग विझवण्याचं काम देखील चालू आहे. बचाव कार्य मोठ्या पद्धतीत चालू आहे. आपत्ती व्यवस्थापन, अग्निशामक दल, पोलीस आणि NDRF पथकाच्या माध्यमातून घटनास्थळी बचाव कार्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक मृतदेह जे आहेत ते आगीमध्ये जळून पूर्णपणे खाक झाले. त्यामुळे आता प्रवाशांचे मृतदेह ओळखण्यास देखील अडचण येत असल्याचं या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील या विमानामधून प्रवास करत होते. ते देखील गंभीररित्या जखमी असल्याचं समोर आलंय. त्यांच्यावर देखील आता उपचार सुरू आहेत. हे प्रवासी विमान लंडनच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला आहे आणि ह्या भीषण अपघातामध्ये मोठ्या संख्येने जीवितहानी होण्याची भीती या ठिकाणी वर्तवली जाते.
पूरा ही गया होगा कोई।